महत्वाची माहिती. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या वतीने M A H-L L B 5 वर्षे आणि M A H-L L B 3 वर्षे अभ्यासक्रमासाठी C E T 2025 अर्ज भरण्याच्या तारखांमध्ये वाढ करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताचा विचार करून C E T सेलने ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज भरण्यासाठी खालीलप्रमाणे मुदतवाढ दिली आहे. M A H-L L B 5 वर्षे C E T 2025 साठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख आता 17 मार्च 2025 आहे. M A H-L L B 3 वर्षे C E T 2025 साठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख देखील 17 मार्च 2025 आहे. सर्व इच्छुक विद्यार्थ्यांनी वेळेत आपली नोंदणी आणि अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. अर्जासंबंधी कोणताही प्रश्न असल्यास sethelpdesk@maharashtraset.org या ईमेलवर संपर्क साधा किंवा कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूलच्या माध्यमातून आपली तक्रार नोंदवा. लक्षात ठेवा, यानंतर अर्ज भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. त्यामुळे वेळेत अर्ज भरा आणि आपल्या शैक्षणिक भविष्याची दिशा निश्चित करा आणि नामांकित वकील होण्याची संधी दवडू नका. धन्यवाद.